गुजरातमधील वडोदरा आणि आनंदला जोडणारा गंभीरा पूल आज सकाळी महिसागर नदीत कोसळला आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाला असून काही जण वाहनांचं वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. गेल्या काही दिवसांपासून सततच्या मुसळधार पावसामुळे महिसागर नदी धोकादायक पातळीवरून वाहत आहे. आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास वाहतूक सुरू असताना पूल कोसळायला सुरुवात झाली. पूल कोसळताना त्यावरून जाणारी अनेक वाहने नदीच्या प्रवाहात वाहून गेली. अग्निशमन दलाने तातडीने बचाव कार्य सुरू केले असून 5 जणांना वाचवण्यात यश आले आहे. या दुर्घटनेत वडोदरा आणि आनंदमधील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. पुलावर दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. गंभीरा पूल 45 वर्षे जुना असून मध्य गुजरातला सौराष्ट्राशी जोडणारा हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. आज सकाळी झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.